सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण निर्णयाची अंमलबजावणी Maharashtra सरकारने करावी. Maharashtra तील मातंग समाज, चर्मकार समाज, वाल्मिक समाज, ढोर समाज, होलार समाज, बुरुड समाज व तत्सम जातींना आरक्षणाचा लाभ द्यावा व न्याय द्यावा या मागणीसाठी अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण अंमलबजावणी कृती समितीच्या वतीने मागण्यांचे निवेदन विभागीय आयुक्त यांच्यामार्फत Maharashtra चे मुख्यमंत्री यांना देण्यात आले असून अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण अंमलबजावणी कृती समितीच्या वतीने क्रांती चौक परिसरात प्रचंड महाधरणे आंदोलन करण्यात आले.
उपवर्गीकरण, आरक्षण उपवर्गीकरण होतच नाही, होतच नाही. लहुजी क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करावं असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेला आहे. देशभरातील विविध राज्य सरकारांच्या वतीनं अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही राज्यात त्याची अंमलबजावणी सुरू आहे. मात्र Maharashtra राज्यामध्ये या वर्गीकरणाच्या मागणीकडे सतत दुर्लक्ष केलं जात आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आज हे आंदोलन करण्यात येत आहे. उच्च न्यायालयाने आपल्या आदेशातच म्हटलं आहे की आरक्षण वर्गीकरण करण्याचा पूर्ण अधिकार हा त्या त्या राज्य सरकारांना आहे. यासाठी आम्ही राज्य सरकारकडे ही मागणी करत आहोत. रोहिणी आयोगाने आपला अहवाल केंद्र सरकारकडे सादर केलेला आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय घटनापीठाने हा निर्णय दिलेला आहे आणि घटनापीठाचा निर्णय हा सर्वोच्च. याला फक्त एवढं आम्ही म्हणू शकतो की आरक्षण वंचित ज्या जात समूह आहे त्यांना सामाजिक न्याय मिळावा. आता या सामाजिक न्यायात कोणी आडकाठी करत असेल तर त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. आम्ही आमची मागणी संविधानिक आहे आणि घटनापीठाने दिलेला हा निर्णय आहे, या मागणीकडे आम्ही लक्ष वेधत आहोत. नाही, सर्वोच्च न्यायालयाचा जो हा निर्णय आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सामाजिक न्याय तत्वाचा जे सिद्धांत मांडला याला धरून आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचा काही समाजात तेढ निर्माण होणार नाही. ज्याच्या लोकसंख्या जेवढी आहे त्यानुसार या आरक्षणाचा लाभ मिळेल.